जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर कारागृहाचे मार्क हे जाहीर झालेले आहे. संपूर्ण ग्राउंड मार्क हे जाहीर झालेले आहे आणि विद्यार्थ्यांना कशा प्रकारे मार्क मिळालेले आहे. आउट ऑफ मार्क घेणारे विद्यार्थीसुद्धा इथे सर्वसाधारण आणि 2 होमगार्ड उमेदवारसुद्धा आहे, 2 महिला उमेदवारसुद्धा आहे आउट ऑफ मार्क घेणारे. तर पहा काय सूचना दिलेली आहे आणि आपण इथे कट ऑफसुद्धा सांगणार आहोत तुम्हाला अंदाजित किती कट ऑफ जाणार आहे आणि सर्वच कास्टचा आपण अंदाज सांगणार आहोत. तर पहा, कारागृह उपमहानिरीक्षक मध्य विभाग छत्रपती संभाजीनगर आस्थापनेवरील कारागृह शिपाई पदाच्या मैदानी चाचणीमध्ये प्राप्त झालेल्या गुणांची एकत्रित गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्याबाबत कारागृह उपमहानिरीक्षक मध्य विभाग छत्रपती संभाजीनगर आस्थापनेवरील 315 रिक्त कारागृह शिपाई पदांकरिता 28/8/2024 ते 5/8/2024, सॉरी 28/6/2024 ते 5/8/2024 या कालावधीत विभागीय क्रीडा संकुल सूतगिरणी चौक गारखेडा परिसर छत्रपती संभाजीनगर या मैदानावर उमेदवारांची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी घेण्यात आली आहे. सदर मैदानी चाचणीमध्ये उमेदवारांना प्राप्त झालेल्या गुणांची एकत्रित गुणवत्ता यादी सोबत जोडून या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदर मैदानी चाचणीच्या एकत्रित गुणवत्ता यादी बाबत उमेदवारांना कोणत्याही प्रकारचे आक्षेप हरकती असल्यास त्यांनी त्यांचे आक्षेप 24 तासाच्या आत लेखी स्वरूपात अथवा या ईमेल IDवर पाठवायचे आहे. तर बघा, ही यादी लागलेली आहे 19 तारखेला आणि तुम्हाला 24 तासामध्ये म्हणजे तुम्ही आज पाठवू शकता. ठीक आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आउट ऑफ मार्क घेणारे विद्यार्थी आहे इथे ग्राउंडला बघू शकता आपण 50पैकी 50 मार्क घेणारे 2 होमगार्ड उमेदवार आहे आणि सर्वसाधारणसुद्धा बघू शकता उमेदवार आहे आणि 2 महिला उमेदवारांनासुद्धा आउट ऑफ गुण पडलेले आहे. ठीक आहे, ग्राउंडमध्ये आणि एक सर्व्हिसमॅन तर असतातच आउट ऑफ गुण घेणारे. तर इथे कट ऑफ किती जाऊ शकतो, तर मी तुम्हाला सर्वसाधारण ओपन सांगतो आणि सर्वसाधारण महिला सांगतो. यानंतरचा जो आपला व्हिडिओ येईल तो सर्वसाधारण बाकी कास्टचा आणि सर्वसाधारण महिलांचा आपण त्यामध्ये घेऊन येणार आहोत. तर इथे जो कट ऑफ जाऊ शकतो माझ्या मते 42च्या आसपास तुम्हाला सर्वसाधारण ओपन दिसू शकतो आणि महिलांचा कट ऑफ तुम्हाला 40च्या आसपास दिसू शकतो. 40 प्लस आणि 42 या दरम्यान तुम्हाला महिलांचा 40 प्लस आणि सर्वसाधारण 42च्या आसपास तुम्हाला पाहायला मिळू शकतो. त्यानंतर होमगार्ड ओपनमध्ये सुद्धा तुम्हाला 41 नाही तर 42च्या आसपास तुम्हाला पाहायला मिळू शकतो. बाकीचे सर्व कट ऑफ नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊन येणारा विद्यार्थी मित्रांनो सविस्तर ॲनालिसिस करून, कारण की जागा या 315 आहे, त्यानुसार कट ऑफसुद्धा थोडाफार ॲव्हरेज जाऊ शकतो, कारण की पाणी वगैरे पाऊस वगैरे आलेला होता आणि त्यामुळे ग्राउंड काही विद्यार्थ्यांना नीट गेलेलं नाही आहे, त्यामुळे सुद्धा पडू शकतो फरक. नुकतीच ही यादी आपल्याला मिळालेली आहे, त्यामुळे याला पूर्ण ॲनालिसिस करावं लागेल. फक्त तुम्ही तुमचे मार्क बघून घ्या, काही आक्षेप असतील तर त्यासाठीच आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि तुम्हाला एक जनरल कट ऑफचा अंदाजसुद्धा सांगितलेला आहे. 38-36च्या आसपास तुम्हाला ग्राउंड असतील पुरुष उमेदवारांना तर कास्टमध्ये, तर तुम्ही लेखीची तयारी चांगली जोरदार असू द्या. महिला उमेदवारांना 34-36च्या आसपास असतील तर तुम्ही ग्राउंडची तयारी चांगली असू द्या. धन्यवाद.